नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सुरू होणाऱ्या भव्य दिव्य पेडगाव येथील हिंद केसरीचे मैदान, जे सर्वसामान्य बैलगाडा मालकांचे हक्काचे मैदान म्हणून नावाजलेले आहे, अशा या मैदानाची खऱ्या अर्थाने सुरुवात दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली आहे. असे म्हणण्याचे कारण म्हणजे दिनांक वीस जून रोजीच या मैदानाचे सर्व लॉटच्या चिठ्ठ्या ह्या जाहीर झालेल्या आहेत. पेडगाव हिंद केसरी मैदानामधील सर्व गटांच्या ह्या चिठ्ठ्या पावतीच्या क्रमांकानुसार जाहीर झालेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील आगळे वेगळे भव्य दिव्य रितसर पारदर्शक आणि सुंदर मैदान म्हणजे पेडगावचे हिंद केसरीचे मैदान. आणि या मैदानात पळणाऱ्या दोन हजार गाड्या असल्यामुळे यांच्या सर्व चिठ्ठ्या ह्या आदल्या दिवशीच म्हणजे वीस जूनला जाहीर झाल्या, ज्यामुळे मैदानाच्या दिवशीचा आपला बहुमूल्य वेळ वाचू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारचा पहिलाच प्रयोग महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. मित्रांनो, पावतीच्या क्रमांकानुसार जाहीर झालेल्या ह्या चिठ्ठ्यामुळे सर्वसामान्य बैलगाडी मालकांना एक दिलासा मिळालेला आहे. मित्रांनो, याच मैदानामध्ये आपण पाहूया जे टॉपच्या स्पीडचे नंदी आहेत त्या गटामध्ये पळतील. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, थोडासा व्हिडिओ मोठा होईल. सर्वात पहिल्यांदा सुरू करूयात आपल्या सर्वांचा आवडता महाराष्ट्र किंग कोहिनूर हिरा, सप्तमे हिंद केसरी आणि रुस्तमे हिंदचा मानकरी म्हणजेच आपल्या सर्वांचा bakasur. मित्रांनो, हा bakasur आपल्याला गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसेल. त्याचप्रमाणे हिंद केसरी sarja म्हणजे श्री रणजित सर निंबाळकर फलटण यांचा sarja हा नंदी गट क्रमांक पंच्याहत्तरमध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसेल. मित्रांनो, आदत वयामध्ये ज्या नंदीने संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या स्पीडच्या जोरावरती धुमाकूळ घातला होता, असा सर्वांचा आवडता पिस्टन बावीस अकरा हा आपल्याला गट क्रमांक चौऱ्याहत्तर तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याचप्रमाणे पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी म्हणून मान असलेला द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस हा आपल्याला गट क्रमांक त्र्याऐंशीमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसेल. त्याचप्रमाणे मित्रांनो, सप्तहिंद केसरी sundar म्हणजेच मांगडे तात्या कात्रज यांचा sundar हा गट क्रमांक पन्नासमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसेल. मित्रांनो, वन बी एच के फ्लॅटचा मानकरी पब्लिक किंग आणि पुसेगावचा हिंद केसरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा नंदी आपल्याला गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसेल. त्याचप्रमाणे फलटणचा दुसा किंग, मुंबई गाजवलेला श्री रणजित निंबाळकर सर यांचा दुसा किंग sundar हा आपल्याला तास क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक आठवरती पळताना दिसेल. त्याचप्रमाणे एका मैदानामध्ये mathur फायनलला राहिलेला झरेचा पाखऱ्या हा गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल.
त्याचप्रमाणे मित्रांनो, वडकीचा हरण्या हा आपल्याला गट क्रमांक सदोतीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसेल आणि sundar एकशे एक हा नंदी आपल्याला गट क्रमांक छप्पन्नमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसेल. त्याचप्रमाणे मित्रांनो, देवाभाई हा फलटणमध्ये एक नंबरचा मानकरी पटकवलेला नंदी आपल्याला गट क्रमांक शहात्तरमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. त्याचप्रमाणे फलटणचा साई, आदत किंग साई, श्री रणजित सर निंबाळकर यांचा साई हा आपल्याला गट क्रमांक एकोणसत्तरमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना दिसेल. त्याचप्रमाणे मित्रांनो, आदत वयामध्ये mathur बरं पळालेला कॉकटेल म्हणजेच sundar हा आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसेल. याचप्रमाणे भरपूर नंदींचे कोणते कोणते गट आहेत हे जाहीर जाहीर झालेले आहेत, परंतु प्रत्येक बैलगाडा मालकांनी दोन दोन तीन तीन चिठ्ठ्या काढल्यामुळे नक्की कोणत्या गट क्रमांकामध्ये कोणते नंदी पळणार आहेत याचे उत्तर आपल्याला पेडगाव येथील हिंद केसरी मैदानातच पाहायला मिळेल. हा नंदीच्या गटातील व्हिडिओ आपण खास प्रेक्षकांसाठी बनवलेला आहे, ज्यांना थोडीफार आपल्या आवडत्या नंदीची गटाची माहिती व्हावी म्हणून. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.